बिल्डर्स असोसिएशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पुरस्काराची घोषणा आज करण्यात आली. शाहूकालीन आर्किटेक्ट स्वर्गीय रामराव नागेशकर यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालाय. शिवाय सुरेश गुळवणी यांना जीवनगौरव आणि शंकर पाटील, संजय चव्हाण यांना उत्कृष्ट वास्तुनिर्मिती पुरस्कार जाहीर झालाय. आठ जून रोजी Kolhapur आतील रेसिडेन्सी क्लब इथं पुरस्कार वितरण होणार आहे.
बिल्डर्स असोसिएशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पुरस्काराची घोषणा असोसिएशनचे चेअरमन राजीव लिंग्रस यांनी केली. राधानगरी धरणाचं बांधकाम, शालिनी पॅलेस, राजारामपुरीची रचना यासह शाहूकालीन आणि राजाराम महाराजांच्या काळात रचनाकार म्हणून योगदान दिलेल्या आर्किटेक्ट स्वर्गीय रामराव नागेशकर यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालाय. तर आधुनिक बांधकाम साहित्याचे शिल्पकार सुरेश गुळवणी यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येईल. त्याशिवाय उत्कृष्ट वास्तुनिर्मिती पुरस्कार शंकर पाटील आणि संजय चव्हाण यांना देण्यात येणार आहे. तर उज्ज्वल नागेशकर आणि अशोक रोकडे यांना जीवनदूत या विशेष पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. रेसिडेन्सी क्लब इथं होणाऱ्या कार्यक्रमात बिल्डर्स असोसिएशनच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा आयोजित केलाय. त्यामध्येच हे पुरस्कार दिले जातील. पत्रकार परिषदेला प्रताप कोंडेकर, विजय कोंडेकर, अमोल कुलकर्णी उपस्थित होते.